नमस्कार मंडळी, कोरेगावचं हिंद केसरी मैदान आता संपन्न होतं आहे. महाराष्ट्रभर या मैदानाची चर्चा असते आणि प्रत्येकाला हवं असं वाटणारं मैदान हिंद केसरी मैदान. तर या मैदानात अनेक महाराष्ट्रातून बैल आलेत, तर विचारूया नक्की पायरा कुणाबरोबर कोणाचा आहे आणि कुठली कुठली बैलं आलेत. या माझ्याबरोबर. बैलाचं नाव?
तुफान.
तुफान. दादा.
दादा.
तुफान कोणावर पळतोय?
कनेरखेडचा माने.
माणिक आणि तुफान. चालेल, सलग गुलालात बैल आहे. चालेल, all the best.
Thank you.
बैलाचं नाव?
नखऱ्या.
नखऱ्या. आणि कुणावर पळणार आहे?
रायबा बरोबर, घरचीच गाडी.
त्याचं नाव काय?
रायबा.
रायबा आणि नखऱ्या पळणार आहे.
नखऱ्या.
चालेल, कधी निघाला?
हा, रात्री आले निघाले.
चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
सांगा ओळख.
तांडव.
होय.
गुरुच्या दावणीचा बैल.
हा.
गुरुचा दावणीचा जय पराजय ग्रुप नाशिक.
हा, गुरु एक चांगला पळणारा बैल, हिंद केसरी मैदान गाजवलेला बैल गुरु, नाशिकचा गुरु, त्याच दावणीचा बैल.
त्यांचा दाव.
आज कोणावर पळतोय?
घरचेच.
घरचाच साज. ज्या वासराची चर्चा महाराष्ट्रभर आहे, राजा. राजा कोणावर पळतोय?
राजा आपला मथुर बरोबर आहे.
मथुर बरोबर, सगळ्यांना माहिती आहे मथुर आणि राजा स्वप्न होतं.
हो.
चालेल, ऑल the best. चिमण्या. चिमण्या कोणावर पळतोय?
चिमण्या बाईच्या सोबत आहे.
दैवत गोवेकर आणि पृथ्वीराज खुटवळ यांचा बैजा आणि चिमण्या. बरं, किती सलग फायनल घेतली ते ना? मित्रांनो, एक चांगला नंदी. सांगा बैलाचं नाव सांगा पहिल्यांदा.
सर्जेराव, दारपुडीकरांचा सर्जेराव.
सर्जेराव. कोणावर पळतोय आज?
आज डस्टर संघ चिकमहूदचा.
डस्टर आणि सर्जेराव. चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
तमाम महाराष्ट्राचा लाडका बैल मथुर कुणावर पळतोय?
त्या राजाबरोबर.
वासरू. गेल्या वर्षी असाच चमत्कार केलेला वासराला घेऊन.
वासराला घेऊन.
बैल एकदम फ्रेश आहे.
एकदम फ्रेश आहे बैल.
तुमच्याकडेच उतारतो हिंदी केसरी मैदानाला.
हो. हो, हिंदी केसरी मैदान.
पुसेगावात 2 नंबर केलं.
2 नंबर केला.
चला, ऑल the best आज भैया.
धन्यवाद.
मित्रांनो, एक ह्या मैदानात एक ह्या फाटी एक चांगला परफॉर्मन्स देणारा बैल सुंदर. ही फाटी त्याला चांगली आहे. आज पायरा कोणाबरोबर आहे?
बकासूर.
बक्कासूर. बक्कासूर आणि सुंदर पळणार आहे. पुसेगावात राहिलेली गाडी. चालेल चालेल, ऑल the best.
Okay, धन्यवाद.
मित्रांनो, आत्ता चांगला पळणारा बैल पक्षा, बारामतीचा पक्षा कोणावर पळतोय?
राजा बरोबर.
राजाबरोबर. चालेल तर ऑल the best.
धन्यवाद.
एक नवीन नंदी, नाव सांगा.
भवानी.
भवानी. कुठल्या गावात आहे भवानी?
अनवडी लोहगाव.
लोहगाव. कोणावर पळतोय?
महबूब.
महबूब कुठला महबूब?
पडग्याचा.
बरं बरं, चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
हां. मैदान गाजवलेला बैल हिंद केसरी बलमा, इथलं एक नंबर आहे. कोणावर पळतोय आज?
आज चाळीसगावचा कन्हैया.
कन्हैया. कन्हैया आणि बलमा पळणार आहे मित्रांनो. कोरेगाव साठी सज्ज बलमा. मित्रांनो, एक चांगला पळणारा बैल अर्जुन. अर्जुन कोणावर पळतोय आज?
आज बुंगा संघ पळणार आहे.
भुंगा आणि अर्जुन. चालेल चालेल, चांगला पायरा केलाय. All the best.
कुठला नंदी आहे हा?
हा भैरव आहे सुरलीचा.
सुरलीचा भैरव. सगळं यप यप दिसते ती. किती गुलाल घेतलीत?
भरपूर घेतली त्या आदतमध्ये आता दुसरा झाला.
आदतमध्ये दुसरा झालाय का? पायरा कोणावर आहे आज?
हरण्या बरं आहे आत्ता अमरावतीच्या विदर्भ एक्सप्रेस हरण्या.
चालेल. भरपूर बैल तिकडची तुमच्या माध्यमातून इकडं आलेत.
आलेत आलेत.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, 55 लाखाची विक्रमी खरेदी चिक्या. चिक्या कोणावर पळणार आहे? तर आत्ताच तिचे सांभाळ करणारे मालक यांच्याशी थोडं बोललो तर त्यांनी सांगितलं घोटचा सर्जा आणि चिक्या पळणार आहे. आणि ज्यावेळेस जगताप शेठ आहेत, जे जे बैलाचे मालक आहेत, त्यांनी विकत घेतला त्यावेळेस पहिला गुलाल भेटलेला घोटच्या सर्जाबरोबर. तर घोटचा सर्जा आणि चिक्या पळणार आहे आज. आत्ता चांगला पळणारा बैल चित्र्या. चित्र्या कोणावर पळतोय?
आझाद बरोबर.
आझाद. आझाद आणि चित्र्या. खरसुंडीचा बब्या आणि मोठ्या मैदानात राहिलाय, अनेक वेळा राहिलाय.
फायनलला बऱ्याच वेळा.
कोणावर पळतोय आज?
आज सासवडचा बादल.
बादल आणि बब्या. बीबी चांगली गाडी पळेल आणि दोघंही अनुभव आहेत तसे.
हो हो.
अगोदर पळालेत का?
आजवर रेटरेल पडलेत की.
हां, काय झालेलं तिथं?
तिथं 5 नंबर झाला.
चालेल, गुलाल गुलाल आहे म्हणजे. चालेल, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सर्जा वेगाचा शेवट. कोणावर पळतोय सर्जा?
सर्जा घरची गाडी आपली.
घरची गाडी एवढ्या मोठ्या मैदानात?
हा. हो, नाही ते बी चांगलं पळते आता चाललं मग जाईन तिकडे तो पण राहतोय आणि दोन्ही खांदे कडेने बैल पळतो चांगला.
हां हां हां, आणि त्याला एक टॉपचा बैल भेटतोय ना, कारण असं तर एवढं पहिलं टॉपचं भेटलं नसतं, सर्जा भेटलाच नसता त्याला, पण तुमच्याकडे आहे म्हणून भेटतोय आता.
त्यामुळं घरची गाडी आणणार आहे. हो. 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 हा, जनतेला पण तो चिमण्याबरोबर पळाला ना, त्यामुळे त्याला बी म्हणजे त्याबरोबर थोडी थोडी पळाला बैल, त्याला जेवढा बैल पळेल तेवढा बैल पळतो.
अगोदर कुठे पळालेली हे घरचा साज?
पाटणच्या मैदानात पळाली होती. तिथं कडेने 3 नंबर केला होता.
चालेल चालेल, ऑल the best तुम्हाला. मित्रांनो, 40-40 लक्षा. लक्षा कोणावर पळतोय आज?
लखन बरोबर.
लखन बरोबर. बर, अगोदर गाडी पळाली शंकरपटात.
हो, एक नंबर आमच्या भागात. हो.
काय विक्रम आहे ते या दोघांचं?
एक सीझनभर नंबर नाही दिला कोणाला.
कोणालाच दिलं नाही, पण छकडी शर्यतीत पहिल्यांदाच पळते.
नाही. हो, नाही, दोन वेळ, दोन तीन वेळेस पळाले आहे ना.
पळाली पाहिजे.
हा, पळाली ना?
हो.
पळाली, 2-3 वेळा पळाली.
चालेल चालेल. एक चांगला पायरा केला आहे आणि म्हणजे अनुभवी, एकमेकांबरोबर पळायचा अनुभव असणारी जोड पळणार आहे.
हो.
चालेल चालेल, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
लखन कोणाबरोबर पळतोय?
आज 40-40 लक्ष.
पहिली पळालेली गाडी.
हो.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्राच्या काळातील टाईप बकासूर. तर बकासूर कोणावर पळतोय हे माहीत झालेलंच आहे. तर मित्रांनो, मला कमेंट्समध्ये सांगा की या मैदानात कोण बाजी मारेल. सगळ्यांचे पैरे टॉप आहेत. हिंद केसरी मैदान आहे, रत्तीस महारथी इथं भिडणार आहे. तर मला सांगा कोरेगावात कोण होईल? या दाखवलेल्या पायऱ्यापैकी तुम्हाला कुठला पायरा आवडला आहे ते मला सांगा. धन्यवाद.